काश्मीर येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेधार्थ आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने शहरातील महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याजवळ जिल्हाध्यक्ष माधव पावडे यांच्या नेतृत्वात तीव्र निदर्शने करण्यात येऊन केंद्र सरकारच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो. शहाचा नरेंद्र मोदींचा. आज नांदेड सेनेच्या वतीने सर्व पदाधिकारी इथं आम्ही जमलेलो आहोत. या देशामध्ये सातत्यानं दहशतवादी हल्ले होत आहेत आणि काल परवा जे काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ला झाला, त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने आज इथं I T I चौकामध्ये निषेध करत आहोत. तुमच्या माध्यमातून मला या केंद्र शासनाला जाब विचारायचा आहे शिवसेनेच्या वतीनं की कालचं तुम्ही एक न्यूज एटीनला पंजाबच्या बातमी बघितली असेल, त्या बातमीमध्ये असं स्पष्ट आहे की या दहशतवादी हल्ल्याच्या मागे या केंद्रामधला, या देशामधला एक अधिकारी आहे आणि त्या अधिकाऱ्यानं सर्व माहिती या दहशतवादी हल्ल्याला पुरवली आहे आणि तो अधिकारी त्या दहशतवादी हल्ल्याला वेळोवेळी माहिती पुरवतोय. त्याच्या आम-, आमची एक दुसरी एक मागणी आहे की त्या अधिकाऱ्याला तात्काळ निलंबित करण्यात यावं आणि त्या अधिकाऱ्याला अटक करण्यात यावी. एखाद्या समाजाचा, तो कोणत्या समाजाचा असो, तो अधिकारी देशासाठी घातक आहे, त्यामुळे या अधिकाऱ्याला तात्काळ निलंबित करून अटक करण्यात यावी आणि हे दहशतवादी हल्ले भारत कधीही खपवून घेतला जाणार नाही, हे शिवसेनेच्या वतीनं आम्ही तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
नांदेड शिवसेनेच्या जिल्ह्याच्या वतीनं आज I T I चौकामध्ये निषेध आंदोलन केलेलं आहे. सर्व शिवसेनेचे पदाधिकारी या आंदोलनामध्ये सामील आहेत आणि केंद्र सरकार यांचा आम्ही निषेध करतो.